कदाचित जाणवतंय तिलाही एक उंबरठा आहे किंवा कदाचित किनारा म्हणूया सागराला तिच्या मनाच्या. तिथे उभी असली की बावरते ती, एक पाय अल्याड एक पाय पल्याड, गोंधळायला होतच. समुद्रातल्या लाटेगणिक दिसतात शेकडो जुने क्षण, हसवणारे, डोळे पाणवणारे, पण सगळे चल्लड, मनाच्या निरागसतेची साक्ष पटवणारे, जगाला वेडावणारे, स्वप्नात रमणारे आणि कवितेत जगणारे. पण मान जरा वळवली की दिसते रेती सागर किनाऱ्यावरची, तिला सत्याची जाग देणारी आणि जगाचा माग देणारी. रेती आहे तशी असते, दिवसा तापते, रात्री थंडावते, पण रेतीला वेग नसतो लाटेसारखा किंवा स्वप्नांसारखा. शेवटी इमला कितीही खोटा म्हटला तरी तो रेतीतच बांधला जातो, पाण्यात नाही. तिच्याही नकळत ती एक पाऊल रेतीत रुतवते. पाण्यातलं पाऊल अलगद वर उचललं जातं आणि जाणवतं तिला, पाण्यातल्या पावलाखालची रेती ही आता निसटून गेली आहे. आणि मग क्षणभर डोळे मिटून, ओठांवर हसू ओढून ती दुसरा पायही रेतीत आणते, यावेळेस निग्रहाने. मागे समुद्र खळाळत असतो, पण आता तिला त्याची तमा नसते, कारण डोळ्यांना नारळीची गर्दी अधिक सुखकर वाटायला लागलेली असते. म्हणतात ते काही उगीच नाही, म्हणतात ते काही उगीच नाही. जहाज समुद्रात कितीही भरकटलं तरी शेवटी किनाऱ्याला लागतंच. Thank you. So हा अनेक महिन्यांनी काहीतरी मी मराठीत शूट करते आहे. खरं तर मी एवढं इम्पल्सिवली लिहिलंच अनेक महिन्यांनी आहे आणि असं अचानक लिहिलं आहे आणि आता शूट करूयात वगैरे अनेक वर्षांनी घडतं आहे, कदाचित तीन साडेतीन वर्षांनी. आणि थोडंसं गद्य, थोडंसं पद्य, थोडंसं असंच मनातलं आज मला लिहावंसं वाटलं, आतून आलं, कागदावर उतरलं आणि मी आत्ता शूट केलं. कसं वाटलं नक्की सांगा. Thank you.